कविता सुंदर हिरवे माळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. जमली काळी वरघनमाला. झिमझिम पाऊस खाली आला, ग्रीष्म ऋतूचा ताप निवाला. कोंब येऊनी दूरदूरवर पालवले खडकाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. बोरवनाची सुकली पाने तरतरली या नवजलपाने. विरळ बाभळी चैतन्याने स्वानंदाने डुलू लागल्या सकाळ सायंकाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. समोर इकडे तिकडे भोवती हलू लागली हिरवी नवती. ओलसरीने पाने दवती. माळावरल्या वनराणीला नजराणा सुडाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. निवली राने गुरे वासरे, निवली झाडे रानपाखरे. धनी अंतरी निवले सारे. शेतकऱ्यांच्या पोटामधला निवेद कधी पण जाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.